Beed citizen live update.
अवघ्या एक महिन्यापूर्वी लग्न झालेल्या दाम्पत्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना केतुरा, तालुका बीड येथे घडली. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. बीड तालुक्यातील केतुरा येथील शुभांगी अक्षय गालफाडे, वय एकवीस वर्ष, या विवाहितेने काल दुपारी कौटुंबिक वादातून राहत्या घरातील फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली. पत्नीच्या आत्महत्येनंतर पती अक्षय हरिभाऊ गालफाडे, वय सव्वीस वर्ष, यांनीही शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास लावून जीवन संपवले. या दुर्दैवी घटनेने गालफाडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कौटुंबिक वादानंतर शुभांगीने टोकाचे पाऊल उचलले, त्यामुळे निराश झालेल्या अक्षयनेही मृत्यूला कवटाळले. या दुर्दैवी घटनेने केतुरासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान घटनास्थळी P S I Kakarwal, Dubale, Sanap यांनी भेट देऊन पंचनामा केला असून नातेवाईकांनी मयत तरुणाचे डोळे दान केले. गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या अक्षय गालफाडे या तरुणाच्या कुटुंबियांनी अक्षयचे डोळे दान केले. नेत्रदानाचा अर्ज भरून कुटुंबियांनी तो रुग्णालय प्रशासनाला दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.